नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शहर अध्यक्ष पूर्व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विशाल वराळे पाटील यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्यासोबत किशोर शिरवत पाटील, संजय मरकड, शुभम तिळवणे, स्वामीनाथ शिंदे, हर्षल आघाव, अनिल कुर्डे, इस्माईल खान, कुलदीप बोबडे व कृष्णा साळवे यांची उपस्थिती आहे. नाव सांग.
मी विशाल विराळे पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहर अध्यक्षपदी काम करतो. गेल्या चार ते पाच महिन्यापासून आम्ही शिक्षण विभाग गेल्या चार ते पाच महिन्यापासून आम्ही शिक्षण विभागासोबत पत्रव्यवहार करून शिक्षणाधिकारी मॅडमच्या असं निदर्शनास आणून देतोय की जिल्ह्यातल्या अनेक शाळा या बेकायदेशीर आहे, बोगस आहे, अनधिकृत स्थलांतरित आहे व आर टी ईचा निकष पूर्ण पात्र करत नाही, हे आम्ही मॅडमच्या निदर्शनास आणून देतोय. परंतु मॅडम हा चार महिन्यापासून वेळ काढूपणा करताय, त्याच्यावरती कुठलीही कारवाई करत नाही. उगं कारवाई करायची म्हणून दोन अधिकाऱ्यांना नियुक्त करून त्यांनी आम्हाला काही शाळेंचा अहवाल दिलाय. त्या अहवालामध्ये स्पष्टपणे त्यांनीच नमूद केलंय की शाळेची मान्यता रद्द होते, शाळा या बेकायदेशीर आहे, त्यांची मान्यता रद्द होते, अन अनधिकृत स्थलांतरित आहे, आर टी ईचे निकष पूर्ण करत नाही, वर्ग खोल्या लहान आहे, बाथरूम नाही, रॅम्प नाही. याच अहवाला धरून आम्ही मॅडमला सदरील शाळेच्या मान्यता रद्द करा म्हणून मागणी करतोय, परंतु या शाळेवरती कुठल्याही प्रकारची कारवाई मॅडम करत नाही, म्हणून आज आम्हाला इथं आमरण उपोषण करावं लागत आहे. या आमरण उपोषणाला च्या वेळी मी स्पष्टपणे शिक्षण विभागावरती आरोप करतोय की हे संस्था चालकांसोबत आर्थिक तडजोड करता व त्यांचाच आशीर्वाद संस्था चालकाला आहे, म्हणून या अनधिकृत शाळांची वीग लागलेली आहे जिल्ह्यात, असा माझा स्पष्ट आरोप.
अ, अशा किती शाळा आहेत?
अशा अनेक शाळा आहेत. मी तर म्हणतो जिल्ह्यातल्या ऐंशी टक्के शाळा या अनधिकृत आहेत आणि हे सगळं काम शिक्षण अधिकारी कार्यालयाचं आहे, ते काम आम्हाला करावं लागतंय. ही शोकांतिका वाटते मला.
अ, हे जरा नाही झालं तर पुढे काय याची दिशा राहील?
आता मला तर कारवाईची अपेक्षा आहे. मला अनेक अधिकाऱ्यांचे फोन येत आहे की आम्ही कारवाई करू, परंतु कारवाई जर झाली नाही तर याच्यापुढे हे आंदोलन आम्ही एकदम तीव्र करू आणि याच्यात कुठले कुठले अधिकारी जे आर्थिक तडजोड करताय तेही पुरावे आमच्याकडे आहे, आम्ही त्यांचे नाव उघडकीस करू.
अं, हे नाही झालं तर तुम्ही काही शिक्षण मंत्र्याकडे काही तक्रार करणार आहे का?
आज आम्हाला इथं न्यायाची प्रतीक्षा आहे, कारवाईची प्रतीक्षा आहे. हे जर झालं नाही तर आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री, ते दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्र्यांना घेराव घालून आम्ही न्याय मागू.
आर टी I अंतर्गत किती विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला नाही?
आर टीचा प्रवेश हा शाळेत मिळत असतो पंचवीस टक्के, काही शाळा देतात काही नाही देत. आता ते लढाई तर आता या वर्षी तर ती खूप वेगळ्या पद्धतीत चालू होती, परंतु आर टी निकषाचा नियम काय असतो असतो मी तुम्हाला ते सांगतो. शाळेमध्ये अठरा बावीसचे वर्ग पाहिजे, एकशे विद्या एकशे वीस विद्यार्थ्यांच्या मागे चार बाथरूम पाहिजे, रॅ शाळेला रॅम्प पाहिजे, पाच हजार चारशे स्क्वेअर फूटचं ग्राउंड पाहिजे. अशा पद्धतीची कुठलीच भौतिक सुविधा शाळेकडे उपस्थित नाही.
पण शक्यतो आर टी मध्ये ते विद्यार्थ्यांना प्रवेश देतच नाही, ॲडमिशन फुल झाला असं सांगतात बऱ्याच ठिकाणी.
ते त्याची सगळी चौकशी शिक्षणाधिकाऱ्यांनी करावी, ते आमचं कामच नाही, तरी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दाखवतो या गोष्टी.
मिळून जाईल. तीन दिवस आम्हाला लागतीलच ना पूर्ण चौकशी अहवाल तयार करून तुम्हाला द्यायला. आम्ही प्राथमिक चौकशी करून त्यांना मागितलेली आहे माहिती आणि आता आमची पूर्ण आमची पूर्ण उद्या टीम चाललेली आहे. प्रत्येक शाळेवर तीन शाळांची झालेली आहे तपासणी, उर्वरित शाळेची तपासणी करून जो काही निर्णय असेल आम्ही डेप्युटी डायरेक्टरला कळवू. आपण उपोषण तीनच दिवस आम्हाला द्या, तीन दिवसामध्ये आमचं पूर्ण होऊन जातं. उद्या आमची चौकशी होऊन जाते कम्प्लिटली.
मग तुम्ही उपोषणाला भेट देता का आज मग?
प्राथमिक एक लाख टीम देते, आमची टीम देते.
हा,
हॅलो,
हा, सोबत चर्चा होऊन जाईल, बरोबर.
आम्ही त्यांना इथे बोलतो, आमच्या घरातलेच आहेत सदस्य समजतो आम्ही सगळ्यांना, त्यांना बोलतो. ऍक्च्युली मी आजारी आहे म्हणून मी काय तिकडे येत नाही, पण आमची टीम येऊन जाईल.
द्यायचं का यांना? काय करायचं?
हा.
हा, काय माहिती?
हा, पलीकडून पाटील.
अगोदर पाठवलं.